नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. Rahul patil या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, वर्षभर ज्या मैदानाची आपण वाट बघत असतोय तो मैदान म्हणजे आपला hindkesrimaidanpusegav. मित्रांनो, pusegavmaidan उद्याच म्हणजे 16 डिसेंबर 2025 रोजी आहे आणि सकाळी 7 वाजल्यापासून वाटतं सुरुवात होणार आहे. तर या मैदानासाठी मेन मेन पैरे जे आहेत आणि कोणता पायरा कोणत्या गटामध्ये पळणार आहे तो मी तुम्हाला सांगतोय. जेवढे म्हणजे मी थोडेफार जे गट आहेत त्यांची थोडीशी माहिती लिहिलेली आहे, तर मी तुम्हाला ती सांगतोय. तर मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे आपल्या मुंबईचा तसेच घाटावरही ज्यांचा दबदबा आहे असा आपल्या सर्वांचा लाडका बिंजोरचा बादशाह mathur 1001 आणि त्या जोडीला आधी घोटचा सर्जा होता, पण काही कारणास्तव हा पायरा म्हणजे झाला नाही. तर आता आपल्या mathur 1001ला पायरा आहे साखरवाडीकरांचा बावऱ्या, यांचा गट आहे 24 आणि तास नंबर 8वर पळणार आहे. तर यांचा वेग तर भरपूर आहे, या दोन्ही नंदींचा वेग चांगला आहे. तर बघूया गाडी गुलाल घेते का नाही, गुलाल तर घेतलाच पाहिजे. मित्रांनो, आपले दशम हिंद केसरी बकासूर 6300 आणि आबाले शेवाले यांचा पाखऱ्या गट क्रमांक 110वर पळणार आहे आणि त्यांचा तास क्रमांक असेल 5 नंबर. ही पण जोडी, या जोडीला पण चांगला स्पीड लागेल मित्रांनो आणि ही जोडी पण गुलाल घेऊ शकते. तसेच मित्रांनो, तुम्हा सर्वांना माहीत असेल का फॉर्च्युनरचा मानकरी छत्रपती संभाजीनगरचा लखन त्याच्या जोडीला असेल आपल्या स्वर्गवासी पंढरी शेठ फडके यांचा सर्जा दादा. ही जोडी गट क्रमांक 71मध्ये पळेल आणि तास क्रमांक 3मध्ये पळेल. तर मित्रांनो, या गाडीला पण चांगला स्पीड आहे, ही गाडी पण गुलाल घेऊ शकते. तसेच मित्रांनो, आपल्या बिंजोरचा बादशाह mathurच्या जोडीला ज्यांचा पैरा फिक्स होता असं बोलत होते, घोटकरांचा रॉकेट सर्जा, त्याच्या जोडीला असेल कारुंडेकरांचा 51 लाखाची खरेदी चिक्या.
हा जोड गट क्रमांक 94मध्ये तास क्रमांक 5मध्ये पळणार आहे. तर मित्रांनो, या गाडीला पण चांगला स्पीड लागेल. पण असे बोलत होते का दोघे पण थोडे आजारी आहेत, पण काय अचानक जमून आलेला हा पैरा बैला म्हणजे नंदी चांगले असेल म्हणून त्यांनी पैरा फिक्स केला असेल. तर या गाडीला पण चांगला स्पीड लागेल मित्रांनो. तसेच तुम्हाला माहीतच असेल, राहुलभाईंची नवीन खरेदी सर्जा 1001. हा राहुलभाईंचा उगवता तारा म्हणून सगळे त्याला बोलतात का mathur च्या पायावर पाय ठेवून सर्जा पण पुढे नाव 100% करणार आहे राहुलभाईंचा. तर या सर्जाचा पैरा आहे बलमा आणि यांचा गट क्रमांक आहे 55, तास क्रमांक 6 ही गाडी पळणार आहे आणि या गाडीला पण चांगला स्पीड लागेल मित्रांनो. तसेच मित्रांनो, भारत केसरीचा मानकरी हरण्या, द्वारलीकरांचा हरण्या आणि त्याला जोड आहे घरणिकेचा राजा, अशी जोडी पळणार आहे. त्यांचा गट क्रमांक आणि तास क्रमांक मला तर माझ्यापर्यंत अजून आलेला नाही, तर पण ही जोडी पळणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या मोठ्या मैदानाचा मोठा वाजतात म्हणून ज्या बैलाला संबोधले जाते असा वाईकरांचा रायफल आणि त्याच्या जोडीला आहे बावऱ्या. ही जोडी गट क्रमांक 1मध्ये पळताना तुम्हाला दिसणार आहे. तर ह्या जोडीला पण चांगला स्पीड लागेल मित्रांनो. तसेच मित्रांनो, गट क्रमांक 5मध्ये मागच्या वडकी मैदानातील आपल्या mathur 1001च्या जोडीला असलेला चिमण्या, तसेच त्याच्या जोडीला आहे आपला ठाणे विटावाचा संतोष तोडकर यांचा साई. या गाडीला म्हणजे ही गाडी जेव्हा पण पळाली तेव्हा या गाडीला गुलाल भेटलेच. तर या गाडीला पण चांगला स्पीड लागेल. तर मित्रांनो, ही गाडी पळणार आहे गट क्रमांक 5मध्ये पळणार आहे. तसेच मित्रांनो, गट क्रमांक 52मध्ये आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट स्वर्गवासी निंबाळकर सरांचा सर्जा आणि त्याच्या जोडीला पडणार आहे छत्रपती संभाजीनगरचा हरण्या. असे काही जे माझ्यापर्यंत जेवढे पण पैरे मला समजले ते तुम्हाला मी सांगितले. तर तुम्हाला काय वाटतं, कोण गुलाल घेईल आणि कोण नाही, आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. चला तर मित्रांनो, जय शिवराय.